आपण सुरुवातीला पाहूया आता लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या आणि या बातम्यांवर असणारे झी चोवीस तास लक्ष. पहिली लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातली. माणिकराव कोकाटेंना अजितदादांनी समज देऊन अभय दिलं. दिलेला शब्द पाळणारे नेते म्हणून खरं तर अजित पवारांची ओळख आहे. अजितदादांनी माणिकराव कोकाटेंच्या प्रकरणामध्ये कारवाई करण्याचा शब्द दिलेला होता. मंगळवारी निर्णय घेऊ असं ajit pawar म्हणालेले होते आणि अजितदादांनी माणिकरावांसोबत काल बैठक केली, पण माणिकरावांबाबत या बैठकीमध्ये कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यामुळे राज्यातले शेतकरी आता दादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणायला लागलेत. त्यामुळे आज या संदर्भात आता काय नेमक्या घडामोडी घडतात हे पाहावं लागणार आहे. यावर अजित पवारांची काही प्रतिक्रिया येते का तीही पाहावी लागणार आहे. दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे नागपूरमधल्या बारमधील सरकारी फाईल संदर्भातली. झी चोवीस तासच्या बातमीचा हा दणका पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याला सरकारी फाईल घेऊन बारमध्ये जाणं चांगलंच भोवलं आणि या प्रकरणात गडचिरोली जिल्ह्यातल्या चामोर्शीमधल्या बांधकाम विभाग कार्यालयातला उपअभियंता देवानंद सोनटक्के यांना निलंबित करण्यात आलेला आहे. आता त्याची विभागीय चौकशी होणार आहे. त्यामुळे या संदर्भात आज काय घडामोडी घडतात तेही आपल्याला पाहायचंय. आणि तिसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे मंत्री संजय शिरसाटांसंदर्भातली. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेणार आहेत. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमाराला शिरसाट आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट होईल. तर सामाजिक न्याय विभागाच्या निधी वाटपासंदर्भात ही भेट असल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय होणार आहे हीही घडामोड आपल्याला पाहायची आहे.